मित्रांनो नमस्कार. वाशिष्ठी मिल्क प्रोडक्शन तर्फे चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शन भरवले. तर या कृषी प्रदर्शनात कोणकोणते प्राणी किंवा बैल आले ती या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव गणेश दिलवाले.
कोणती ब्रीड आणल्या?
ही बुलमास्टिफ जातीचा शॉन आहे हा.
हा, थोडक्यात सांगा ना इन्फॉर्मेशन.
ही एकदम फ्रेंडली ब्रीड असते. हा एकदम प्रेमळ आहे. घरातल्यांची सगळ्यांना ऑर्डर वगैरे सगळ्या फॉलो करतो. ॲग्रेसिव्ह नाही आहे. गरज लागल्यावर हा ॲग्रेसिव्ह पण प्रोटेक्शन पार्टीसाठी पण यूज केला जातो हा.
नमस्कार, कुठून आलाय?
खेरडी, चिपळूण.
डाल्मेशियन ना?
होय.
कधीपासून पडतं डाल्मेशियन?
2 वर्ष झाली त्याला आता.
ही एक युनिक ब्रीड आहे ना? ही कशी काय तुम्ही चॉईस केली?
हो, युनिकच ब्रीड अशी राखण्याची आहे आवड.
अँटी काहीतरी पाहिजे का?
हा.
बाकी डाएट बीट काय याला?
डाईट चिकन आहे, अंडी आहेत आणि आपलं घरगुतीच, बाकी काय मार्केट असं काहीच नाही.
सर नमस्कार, काय काय आणलं आज?
बोला. आम्ही आज आणला जर्मन शेफर्ड आहे आणि आमच्याकडे एक हस्की आहे.
अरे क्लोथिंग काय केले, ड्रेसिंग वेअर?
हे नवीन काहीतरी एक्झॉटिक बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे.
युनिक पाहिजे का प्रत्येक गोष्ट?
हा, युनिक आहे.
डाएट बीट काय दोघांना? दोघं पण फरी आले डॉग आहे ना?
हो.
डाएट बीट काय काळजी काय?
यांचं डाएट पेडिग्री, चिकन आणि राईस. कधीतरी आम्ही पेडिग्री देतो, नाहीतर राईस आणि चिकन रोजच आहे.
फरला काय काळजी?
फरला काय काळजी, कोंब करतो 2 टाइम आणि फिश ऑइल यूज करतो 2 दिवसातून एकदा वगैरे.
हा बरोबर, ओके.
आता तिचं शेडिंग चालू आहे, तिचं शेडिंग होऊन झालं.
हो दिसत. मित्रांनो चिपळूणच्या प्रदर्शनात तब्बल 1.5 टनाचा रेडा पण आलेला आहे. दादा खायला देता काय काय म्हणलेला?
त्याला दूध एक 15 लिटर आहे.
हा,
पुन्हा चपरचंड एक 3 किलो, मग आटा एक 4 किलो आणि असं त्याला आहे खातायचे आणि जरा वैरण हे घालतो वैशरे.
मित्रांनो काय म्हणलं, गीज ना?
हा, गीज गीज.
गीज कशासाठी वापरले जाते? सिक्युरिटी का?
सिक्युरिटीसाठी, शोसाठी.
सगळीकडे आहे ना?
हो. हा, नमस्कार.
काय नाव आहे ब्रीडचं?
हे अमेरिकन बेंटम जातीची ब्रीड आहे.
काय सांगाल याच्याबद्दल?
ही आता ही 3 वर्ष 7 महिन्याची, 7 महिन्याचा बोकड आहे. हे हिची हाईट 18 इंच आहे जिवंत.
हा, म्हणजे चांगले.
हा, चांगली ब्रीड आहे.
एक्झॉटिक मध्ये पाळाय भारी.
हा, एक्झॉटिक म्हणजे ते आपण घरामध्ये कुत्रं मांजर जसं पाळतो, शोकसाठी पाळू शकतो आपण.
शोक. हा,
यामध्ये बफ साईडमध्ये पण येतं, म्हणजे डोक्यावरती माथ्यावरती पण केस येतात आणि अंगावरती पण लांबडी केस येतात.
अरे वा. मित्रांनो उंट पण आलेत कृषी प्रदर्शनात. सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सिद्धांत राजेश मोरे.
कोणती ब्रीड आणली आज?
गोल्डन रेट्रीवर घेऊन आलेलो आहे.
थोडक्यात सांगा ना.
हे दोन्ही गोल्डन रेट्रीवर एकमेकांची ह्याची ब्रीड आहे हा. आणि नॉर्मल कोट आहे, इंडियन आहे. आपलं, जास्त काय ह्याला पाळावं लागत नाही, फक्त ब्रशिंग आणि याचंच आपल्याला काय ते काळजी घ्यावी लागते.
ग्रुमिंग ना?
आणि अनिकेत एक मिनिट.
बोला ना थोडं ब्रीड. हा हा,
गोल्डन रिट्रीवर ब्रीड ही खूप लवेबल आहे. होम घरातल्या लोकांसाठी वगैरे एकदम चांगली ब्रीड आहे. फक्त याची फरच तेवढा जास्त गळतो, त्यामुळे हां ब्रशिंग डेली असलं तर काय त्याचा प्रॉब्लेम जाणवत नाही एवढा.
तेवढं काळजी घ्यायला लागते. ओके.
बाकी ब्रीड एकदम.
मित्रांनो पंढरपूर जातीची म्हैस पण आल्या, जिची शिंग लांबडे असतात.
दादा नमस्कार, तुमचा परिचय द्या आधी सगळा.
नमस्कार, आम्ही श्री बाळकृष्ण श्रीपाद सामंत, दर्डेवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर इथून आलेलो आहे.
हा, याचं ब्रीडचं नाव
काय ते?
या ब्रीड बद्दल सांगा ना.
हेच की हा आमचा कपिला गीर जातीचा पाडा आहे. ह्याचं वय 4 वर्षे 6 महिने आहे. ही अतिशय दुर्मिळ जात आहे.
एवढी मोठी साईज कशी काय झाली? का साईजच तेवढी?
मोठ्या गाईचंच आहे. ह्याची आई वेळेला 12 लिटर दूध देत होती वेळेला ह्याची आई.
अरे वा. दादा नमस्कार, काय काय आणलं आज?
नमस्कार. आपण कोंबडा घेऊन आलोय 6 किलोचा, राजा नावाचा कोंबडा आहे.
हा, अरे बाप, काय काय ब्रीड बद्दल काय सांगा थोडक्यात?
हे ब्रीड आहे, वनराज जातीचं ब्रीड आहे व 12 महिन्यात याचं वजन 6 किलोपर्यंत गेलेलं आहे.
हा, अरे बापरे, काय काय डाएट काय असतो म्हणलं दूध पिणार?
हा, दूध पितो तो. त्याच्या डाएटमध्ये दूध आहे संध्याकाळचं.
किती लिटर?
काय नाही, एक वाटी जेवढं पाणी पितो तेवढंच दूध लागतं त्याला संध्याकाळचं.
म्हणजे ह्या ब्रीड मध्ये सगळ्याच ब्रीड मोठे आहेत का हे आपल्याकडे काय ती झाली?
नाही, आपले एवढीच मोठी झालेली आहे. आपल्याकडे एक 5 किलोपर्यंत आहेत, ह्याच्यापेक्षा कमी.
ओके, म्हणजे आता शोला दिसेल आपल्याला इथं.
हां, इथून पुढे दिसतील आपल्याला.
ओके मॅडम नमस्कार, कोणती ब्रीड आणली आज?
हां.
बिगल.
बिगल. काय सांगशील थोडं काही इन्फॉर्मेशन सांग ना ब्रीडची.
नाही नाही, मेल आहे, 3 वर्षाचा मेल आहे.
हा,
जास्त काय नाही, फ्रेंडली आहे डॉग भरपूर. काय जास्त काळजी घ्यायला लागत नाही, एकदम फ्रेंडली आहे, खेळतो. लहान, ज्याच्या घरात लहान मुलगा असेल त्यांच्यावर खेळतो. सुंदर डॉग आहे.
दादा नमस्कार, यांचा डॉग आहे का?
नमस्कार. प्रशांत यादव.
वैशिष्ट्य म्हणजे यांचं काय नाव आहे याचं?
वाशिष्ठीचे चेअरमन आहेत त्यांचे. ह्याचं नाव शॉन.
नमस्कार, आमच्या करायचे काय काय आणलं आज?
नमस्ते. काय एक रॉट व्हीलर आणलाय, कल्चर पॉमेरियन, डॉबरमॅन आणलाय, लॅब्राडॉर आणलाय.
हा, होय का? आता किती आहेत सगळे मिळून?
आपले चार डॉग आहेत, म्हणजे आपले कॅनलवरती अजून आहेत, पण इथं प्रदर्शनासाठी ह्या चारच डॉग आणलेत.
हा, अरे वा, अरे वा, अरे वा. हा रॉट तुमचा तेच ना स्टड लागताय तो?
हा रॉट आपलाच आहे. होय होय.
दादा नमस्कार, कोणती ब्रीड आणली आज?
नमस्कार. ही माझी डॉबरमॅनची आहे.
टॉप फिमेल आहे?
8 महिन्याची फिमेल आहे.
हा, थोडक्यात सांगा ना डाईट बीट काय देता?
राईट, तिला पेटी आहे ग्रीन झिरोची.
हा, बाकी सगळं घरचं खाणं पिणं.
सिंधू. हा, घरचं जेवण आहे. सिंधू नाव आहे तिचं.
मित्रांनो, नीरज भाऊंचा अंटर पण आलाय चिपळूणच्या प्रदर्शनात. एकमेव आहे ना या अमेरिकन बुली आता चार साखळी लावल्या. दादा नमस्कार, थोडक्यात सांग कुठून आलाय?
नमस्ते. माझं गाव हसूर चंपू, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
युवराज ना?
ह्याचं नाव युवराज आहे.
कसं ठेवलंय म्हणलं खास ब्रिडिंगसाठी का आपल्याला?
ब्रिडिंगसाठी ठेवले. माझ्या घरी 10 म्हशी आहेत.
मुराज.
मुरा.
हा, त्यांच्या म्हणजे चांगली पैद्यासाठी का?
हो, चांगल्या पाहिजे सर.
एक चांगलं काम करायचं आपल्याला.
हो हो हो, 100%.
तालुका खेड.
हा, ब्रीड बद्दल काय सांगाल?
ह्या ब्रीडबद्दल जर्मन शेफर्ड ही ब्रीड आहे.
हा, सांगा ना.
हा, ही इम्पोर्टचा सन आहे, इनॉक्स टीम रिटर्न त्याचा हा सन आहे. हा आपण पंजाबमधनं घेतला होता आणि ह्याच्यापासून आपण KCI show वगैरे केलेला आहे. आजपर्यंत 2-3 वेळा जिंकलेला आहे कॅनल क्लब ऑफ इंडियाच्या शो मध्ये, बेळगावला, पुण्यामध्ये.
ओके.
हा.
कुठली कुठली, काय काय नाव आहेत?
ही बघा, सगळ्यात मोठी आहे, तिचं नाव कस्तुरी आहे.
हा.
एक शोभा आणि एक सुंदरी आहे आणि एक स्वीटी कारवांचे.
तुम्हाला पहिल्यापासून नाद आहे इंडियन ब्रीडचं, तुम्ही कराडचा शो करता, सगळे करता.
हो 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 इंडियन ब्रीडवर आपलं जास्त फोकस आहे.
काम पण का?
हा.
ओके. एक टॉपचे व्हिडिओ काढू राज. कधी बोलत आहे?
कधी पण सांगा तुमचं कधी वेळ असेल.
तुम्ही फोन करा. आता मैदान मैदान फक्त बघू ना.
हम्म.